Tenaliram. संध्याकाळची वेळ होती. तेनालीराम आपल्या घरातील दिवाणखान्यात बसला होता. त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली. तेनालीराम चाणाक्ष होता. त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते. त्यांच्या हालचालींवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते. तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला, सध्या राजधानीत चोरांचा फार सुळसुळाट झालेला आहे. आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायची एखादे वेळी, तेव्हा काळजी घेतलेली बरी. आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू. त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ. नंतर ती केव्हाही वर काढता येईल. शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणारच हे तेनालीरामाला माहीत होते. नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मौल्यवान वस्तू, दागिने, भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले. त्यानंतर त्यांनी एक मोठी व भक्कम अशी लोखंडी पेटी आणली. तिच्यात दगडविटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले. तिघांनी मिळून ती पेटी अंगणात नेली. दोराच्या सहाय्याने ती हळूच बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले. तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालींकडे चोरांचे लक्ष होते. तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असेच चोरांना वाटले. त्यांचा म्होरक्या म्हणाला देखील, चला, हे एक बरं झालं. आता घर फोडायचा त्रास घ्यायला नको. विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं. थोडा वेळ जाऊ देऊन ते चोर हळूच बाहेर आले. ते त्या विहिरीकडे गेले. दोघेजण विहिरीत उतरले. पेटी पार पाण्यात बुडाली होती. एवढेच नव्हे तर पेटीवर 3-4 हात पाणी होते. पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली. तेनालीराम जागाच होता. चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला. चोर आपल्याला दिसतील, पण आपण चोरांना दिसणार नाही, अशा रीतीने तो आडोशाला उभा राहिला. चोरांनी विहिरीचे पाणी उपसायला सुरुवात करताच तेनालीराम बागेत गेला.
हाती फावडे घेऊन वाफ्यावाफ्याने बागेला पाणी देऊ लागला. अगदी शांतपणे, आवाज न करता त्याचे काम चालले होते. इकडे चोर पाणी उपसतच होते, पण विहिरीचे पाणी काही हटेना. पेटी काही दिसेना. तेनालीरामाचे बागेला पाणी देण्याचे काम चालूच होते. संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले. दिवस उजाडायची वेळ झाली. तेनालीराम हळूच आपल्या घराजवळ गेला आणि घराच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला, गड्यांनो, बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे, तेव्हा तुम्ही आता आपलं काम थांबवा आणि जा, मी तुम्हाला आनंदानं सुटी देत आहे. तेनालीरामाचे बोलणे ऐकून चोर अगदी घाबरून गेले. त्यांनी तिथून पोबारा केला. लाभ नाही तर नाही, पण निदान पकडलो गेलो नाही हे काय थोडं झालं असे म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले.